प्रभाग क्रमांक 6मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात जे आकाश पानसांडे उतरलेले आहेत, त्यांच्या प्रचाराची खरं तर आज रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये त्या प्रभागातील असंख्य महिला त्यांच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. काय सांगाल आपण, आकाश पानसांडे आपल्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी निवडणुकीला उभा आहे, काय अपेक्षा आहेत आपल्या त्यांच्याकडून?
आमची फक्त एकच अपेक्षा आहे, आमच्या सनगर समाज, आमच्या सनगर गल्लीच्या रस्ता, पाण्याच्या आणि गटारे ह्या अपेक्षा पूर्ण त्यांनी कराव्या.
आपण काय सांगाल अजून? यांनी आत्ता सांगितलं की रस्ता आणि पाणी, याच्या व्यतिरिक्त आपल्या काय अजून त्यांच्याकडून अपेक्षा आहे?
महिलांसाठी उद्योग करावा.
महिलांसाठी.
हा, महिलांसाठी काही काम नाही ना, ते फक्त करावं.
त्यांचं कसं म्हणणं आहे लेडीजचं आमच्या इथल्या सगळ्या, की महिलांसाठी काही उद्योग नाहीत सनगर समाजात. बाहेर कामाला जातात, कोण धुणं भांडी करतं, कोण कुठे कुणाच्या दुकानात वगैरे जातात, तसं नको आहे. तर महिलांसाठी घर बसल्या काही उद्योग असला तरी चालेल, गृह उद्योग असला तरी चालेल, फक्त असावा काहीतरी, अशी अपेक्षा आहे आमची.
आपण काय सांगाल आणि कोण काय बोलणार आहे? या ठिकाणी खरं तर आकाशची आईसुद्धा त्या आपल्या मुलाच्या प्रचारासाठी या महिलांच्या सोबत आलेल्या आहे. कसा आपल्याला मतदारांचा कसा प्रतिसाद लागतोय?
मतदान महिला मंडळाचा तर चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, पण त्याच्या मित्रांचं पण आहे, माणसांचं पण आहे. चांगल्या प्रकारे आम्हाला पाठिंबा देते ती.
खरं तर आकाश ज्या भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी करत आहे, त्या भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत महिलांच्यासाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. त्या योजनांचा खरोखर लाभ आपल्याला मिळालेला आहे?
नाही, नाही मिळाला.
अजून तर काहीच नाही, अजून तर काहीच नाही.
मग आकाशकडून आपली काय अपेक्षा आहे आता?
आकाशकडनं फक्त हीच अपेक्षा आहे की महिलांसाठी काहीतरी उद्योग धंदा घर बसल्या असावा. बाहेर कुठली महिला कामाला जाता कामाला, घरात असावं काही असेल ते उद्योग, असं आमची अपेक्षा आहे आकाशकडनं. किंवा रस्ते, आमच्या इथला गल्लीतला सनगर समाजाचा रस्ता आहे वैभवनगर इथला, अनेक वर्ष झाले तो तसाच आहे. किती गाड्या म्हणजे स्लिप होतात.
हायस्कूलपासून
सिद्धनाथ हायस्कूलपासून गणपतीच्या मंदिरापर्यंत खराब आहे आतापर्यंत.
तो रस्ता केला नाही आतापर्यंत.
सगळीकडचे रस्ते झाले, सगळीकडचे झाले, 50 ने जास्त झाले.
उमेदवार होऊन गेले, पण आमच्या गल्लीकडे बघत सुद्धा
सगळे रस्ते होऊन गेले.
बघत सुद्धा नाही. असं नाही.
आम्ही का उभा केलाय का आमच्या गरजा तो पूर्ण करेल.
पूर्ण करेल म्हणून. हा आमचा उमेदवार आम्ही उभा केला.
म्हणून आमचा फुल सपोर्ट आहे त्याच्या पाठीमागे. मग सर्वांनी सपोर्ट फक्त करावा त्याला.
नक्कीच की या महिलांनी सांगितलं की आत्तापर्यंत या प्रभागात अनेक उमेदवार येऊन गेले, परंतु अनेकदा प्रत्येकाने आश्वासन दिलं, परंतु ते कोणी पाळलेलं नाही, म्हणून त्यांनी स्वतःचाच उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे.